साधा स्लिप बॉय होता, निवडून दिला, आमदार झाला. 5 वेळा आमदार झाल्यानंतर मला असं वाटलं की हा निष्ठावान आहे, आता तरी याला मंत्री करावा, म्हणून मी त्याला मंत्री केला. ज्या वेळेला मला समजलं की माझ्या पक्षातच गद्दारी होते, मी त्यांना सरळ त्यांना खरं पकडून ठेवू शकलो असतो. मी मुख्यमंत्री होतो, या भामट्याला तर सहज पकडून ठेवला असता, मी सहज पकडला असता. पण जो मनाने सडलाय, मनाने कुजलाय आणि जो विकला गेलेला आहे, असा एक सुद्धा साथीदार मला नकोय. मी त्यांना दारं मोकळी केली, सांगितलं गेट आउट, जायचं तिकडे जा, सुरतेला जा, गुवाहाटीला जा, रेडा कापा नाही तर आणखीन काही कापा, जा. आजच गद्दाराला घाम फुटला असणार. घरात मशाल गेल्यानंतर त्याच्या बुडाला आग लागणारच आणि ती लावायलाच मी आलेलो आहे. हे असे गद्दार या पैठणमध्ये राजकारणामध्ये वळवळ करताना दिसता कामा नये. कारण गद्दारीनंतर मी इथे आलो नव्हतो. त्या गद्दाराला वाटलं असेल की आपल्याला सोडून दिला, तुला सोडायला नाही, तुला गाडायला आलेलो आहे.